पुस्तकांच्या जगात पेपरबॅक पुस्तकं आली आणि पुस्तकं स्वस्त झाली. वाचकांची संख्या वाढली आणि नवे प्रयोग करणाऱ्या लेखकांची संख्याही वाढली. 1965-70 नंतर नवीन कादंबऱ्या लिहिणाऱ्यांची फौजच तयार झाली. याच सुमारास अमेरिकेत हेरॉल्ड रॉबिन्स नावाचा लेखक उदयाला आला. हेरॉल्ड रॉबिन्स आणि इतर लेखकांमध्ये फरक असा होता की तो वाचकांना आवडेल असंच लेखन करायचा. त्याच्या सगळ्या कादंबऱ्यांमध्ये भडक लैंगिक किंवा कामुक वर्णन असायची. त्या काळच्या पिढीला त्याची ही स्टाईल इतकी आवडली की त्याच्या कार्पेट बॅगर्स या पुस्तकानं विक्रीचे सगळे उच्चांक मोडले. त्यानंतर हेरॉल्ड रॉबिन्सची अनेक पुस्तकं आली. हेरॉल्ड रॉबिन्सचं पुस्तक म्हणजे त्यात लैंगिक शृंगाराची 4-5 पानं नक्कीच असतील हे मनात ठेवूनच पुस्तक विकत घेतलं जायचं. हेरॉल्ड रॉबिन्सच्या लोकप्रियतेनंतर अशा पुस्तकांचा ट्रेंड आला. या कादंबऱ्यांमध्ये कथेला काहीही महत्त्व नसायचं. या ट्रेंडमध्ये लेखक आणि प्रकाशक मालामाल झाले. पण इंग्रजीत अभिजात लेखन करणारे जे उत्तम लेखक होते त्यांना अशा लिखाणाचा अत्यंत राग होता. त्या काळी माईक मॅकग्रेडी नावाचा माणूस अमेरिकेतल्या न्यूज डे पेपरचा ब्युरो चीफ होता. त्याला या सगळ्या प्रकाराची किळस आली. या भडक लेखनामुळे लेखनाचा दर्जा खालावत चाललाय याची त्याला काळजी लागली. म्हणून त्यांनी त्याच्यावर एक उपाय करण्याचं ठरवलं. त्यांनी NakedCameTheStranger या नावाची कादंबरी लिहिली. ही कादंबरी खऱ्या अर्थाने डुप्लिकेट होती. आता डुप्लिकेट म्हणजे असं की ही कादंबरी त्यांनी लिहिलीच नव्हती. त्याने कादंबरीतली 24 प्रकरणं त्याच्या 24 वार्ताहरांकडून वेगवेगळी लिहून घेतली. लिहिणाऱ्या वार्ताहरांना त्यांनी सक्त ताकीद दिली होती की त्यांच्या लिखाणात कमीत कमी 2 पानं तरी कामुक किंवा लैंगिक वर्णन असायलाच पाहिजे. असं हे अनेक लोकांनी लिहिलेलं पुस्तक लिहून पूर्ण झालं. लेखक म्हणून त्या पुस्तकावर माईक मॅग्रेडीचं नाव छापलं गेलं आणि पुस्तक प्रकाशित करण्यात आलं. हे पुस्तक रातोरात अतिशय लोकप्रिय झालं. अनेक महिने न्यूयॉर्क टाइम्सच्या बेस्ट सेलर यादीत हे पुस्तक पहिल्या 5 नंबरात होतं. त्यानंतरच्या काही महिन्यातच मॅग्रेडीनं लोकांना सांगून टाकलं की हे पुस्तक त्यांनी लिहिलेलंच नाही आहे, तर त्याच्या अनेक वार्ताहरांनी मिळून हे पुस्तक लिहिलं आहे. हेरॉल्ड रॉबिन्स सारख्या लेखकांची थट्टा करावी अशा उद्देशानेच या पुस्तकाची निर्मिती केली असं त्यांनी स्पष्ट सांगून टाकलं. थोडक्यात हा एक पब्लिशिंग स्पूफ होता. हे सत्य समोर आल्यावर पुस्तकाचा खप घटेल असं प्रकाशकांना वाटलं होतं, पण जे झालं ते नेमकं उलटंच. मॅग्रेडीच्या स्पूफनंतर या पुस्तकाची विक्री जवळपास 5 पटींनी वाढली.
सध्या डुप्लिकेट पुस्तकांचा सुळसुळाट सगळीकडेच आहे, पण खऱ्या अर्थानं डुप्लिकेट म्हणावं असं एकच पुस्तक, NakedCameTheStranger.